दोन महिन्यांपासून बेपत्ता असलेला तिचा नवरा तिच्याच अंगणातल्या शोष खड्ड्यात सापडला, तोही तीन तुकड्यांमध्ये. नुकतंच सोनमने घडवलेलं राजा रघुवंशी हत्या प्रकरण अजून थंडावलेलं नाही, तोच nashik जिल्ह्यातून पुन्हा एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यात पत्नीने स्वतःच्या नवऱ्याचा निर्घृण खून केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात प्रचंड खळबळ माजली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पती पत्नीमध्ये काही काळापासून वाद सुरू होता. या वादाचा शेवट इतक्या भीषण पद्धतीने होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. रागाच्या भरात पत्नीने नवऱ्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले. नवरा जागीच कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. मात्र हे इतक्यावरच थांबलं नाही. त्यानंतर आरोपी पत्नीने नवऱ्याच्या शरीराचे तुकडे करून ते गोणीत भरून शोष खड्ड्यात पुरले. तब्बल दोन महिन्यांनंतर तिचं बिंग फुटलं आणि सगळं कांड उघडकीस आलं. आता या घटनेत नेमकं काय आणि कसं घडलंय ते सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, सुरगाण्याच्या मालगोंदा गावातील बेचाळीस वर्षीय यशवंत मोहन ठाकरे हे मागील दोन महिन्यांपासून बेपत्ता असल्याची तक्रार त्यांच्या वडिलांनी मोहन मंगळू ठाकरे यांनी सुरगाणा पोलीस ठाण्यात दाखल केली होती. यानंतर पोलिसांनी नातेवाईक, शेजारी तसेच शेजारील गावांमध्ये यशवंतचा कसून शोध घेतला. मात्र दोन महिने झाले तरी त्यांचा काहीही पत्ता लागत नव्हता. यशवंतची पत्नी अडोतीस वर्षीय प्रभा यशवंत ठाकरे हिने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार यशवंत चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घरातून मजुरीसाठी गुजरातमधील बिलीमोरा येथे गेले होते. एवढंच नव्हे तर तीही काही दिवसांनी बिलीमोरा येथे मजुरीसाठी निघून गेल्याचं तिने सांगितलं होतं. यशवंत यांच्या आईवडिलांना वाटत होतं की मुलगा कुठेतरी कामावर गेला असेल, म्हणून काही दिवसात तो परत येईल या आशेने ते वाट बघत होते. पण पाऊस सुरू झाला तरी यशवंत काही घरी परतला नव्हता. शिवाय त्यांच्यासोबत संपर्कही होत नव्हता. म्हणून त्यांच्या वडिलांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. याच दरम्यान सासू सासऱ्यांना एक बाब खटकत होती, ती म्हणजे नवरा दोन महिन्यांपासून बेपत्ता असून ही प्रभा मात्र शांत होती. तिने पतीचा शोध घेण्याची कोणतीही इच्छा न दाखवता स्वतः मजुरीसाठी निघून गेली होती. यामुळे घरच्यांचा तिच्यावर संशय बळावला होता. शिवाय एक दिवस घराच्या ओसरीवर एका ठिकाणी खोदलेला खड्डा आणि त्यावर शेणा मातीचा सारवलेला सडा पाहून यशवंतचे वडील मोहन ठाकरे यांचा संशय बळावला. त्यानंतर त्यांनी थेट पोलिसांकडे आपल्या सुनेविरोधात प्रभा यशवंत ठाकरे हिच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ प्रभाला तपासासाठी पोलीस ठाण्यात आणलं. शिवाय त्याच दिवशी मोहन यांना ज्या जागेवर संशय होता ती जागा देखील खोदण्यात आली. मात्र त्यावेळी काहीही सापडलं नाही. त्यामुळे पुरावा नसल्यामुळे प्रभा निर्ढावलेली दिसत होती आणि बिनधास्तपणे गावात वावरत होती. पण एक दिवस यशवंतच्या लहान भावाची पत्नी मेथी हिला प्रभाच्या घरी यशवंतची चप्पल दिसली. तिने प्रभाला विचारलं, दीर घरी आले का? यावर प्रभाने काहीच न बोलता चप्पल झटकन मांडीखाली लपवून तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. तिचे हे वागणं बघून मेथीला अधिक संशय आला आणि तिने लगेचच उत्तमला ही गोष्ट सांगितली. सायंकाळी उत्तमने घराच्या मागे असलेल्या शौचालयाच्या शोष खड्ड्याजवळ जाऊन बघितलं. तिथे कुजलेल्या मृतदेहाचा भयानक वास येत होता. त्याने थोडी माती बाजूला केली असता त्यात एका मृतदेहाचे अवशेष दिसून आले.
मग उत्तमने लगेचच ही गोष्ट पोलिसांना कळवली. पोलिसांनी तातडीने घराजवळील शोष खड्ड्यात शोध मोहीम सुरू केली आणि त्यांच्या उपस्थितीत तिथून मृतदेहाचे तीन तुकडे बाहेर काढण्यात आले आणि प्रभाचं सगळं बिंग फुटलं. त्या घटनेला जवळपास दोन महिने उलटून गेल्यामुळे मृतदेह प्रचंड कुजलेला होता आणि शेवटी केवळ यशवंतच्या हाडांचा सांगाडाच उरला होता. प्रभाने यशवंत यांची मान, धड आणि हातपाय अशा तीन भागात शरीराचे तुकडे करून गोण्यांमध्ये भरले होते. हे तुकडे तिने थेट शोष खड्ड्यात टाकले. शवाचा वास येऊ नये म्हणून तिने फॉरेट आणि इतर औषधं टाकली होती. त्यावर माती, मुरुम आणि प्लास्टिकच्या पिशव्या टाकून खड्डा बंद केला होता. पोलिसांनी जेव्हा तिला ताब्यात घेतलं तेव्हा चौकशीत तिने एक धक्कादायक कबुली दिली. तिने स्पष्टपणे सांगितलं की हो, मीच माझ्या नवऱ्याचा कुऱ्हाडीने खून केलाय. इतकंच नाही तर तिने हे देखील मान्य केलं की तिने यशवंतच्या मृतदेहाचे तीन तुकडे केले होते. पण प्रभाने आपल्या नवऱ्याचा इतका निर्घृण खून का केला होता? तर मंडळी, त्याचं झालं असं की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी यशवंत ठाकरे हा नेहमीप्रमाणे दारू पिऊन घरी परतला होता. त्याची पत्नी प्रभा हिने त्याला प्रेमाने जेवायला वाढलं, पण नशेत बधीर झालेल्या यशवंतने ते जेवण रागाच्या भरात फेकून दिलं. त्यानंतर त्याने प्रभाला शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. हा प्रकार काही पहिल्यांदाच होत नव्हता, पण त्या दिवशी प्रभाच्या संयमाचा बांध फुटला. सततचा त्रास सहन करत आलेल्या प्रभाने अखेर संतापाच्या भरात घरातील कुऱ्हाड उचलली आणि यशवंतच्या डोक्यात घाव घातला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या यशवंतचा जागीच मृत्यू झाला. तर मंडळी, त्या जोडप्याची रोजची भांडणं इतकी टोकाला गेली होती की बायकोने तिच्या नवऱ्याचा जीवच घेतला. आज प्रभा पोलीस कोठडीत आहे आणि यशवंतचा जीव गेला. सध्या या उघडकीस आलेल्या दृश्यम स्टाईल खतरनाक हत्याकांडाने nashik हादरले. सगळीकडे याचीच चर्चा सुरू आहे. बाकी नवरा बायकोच्या हत्याकांडाची वाढत चाललेली संख्या बघता समाजाची मानसिकता इतकी हिंस्र कशामुळे झाली याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.